मित्रांनो, जननी सुरक्षा योजना दोन हजार पाच आणि सहा साली राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाच्या अंतर्गत सुरू करण्यात आली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे गरीब आणि गरजू महिलांना आर्थिक सहाय्य देऊन सुरक्षित प्रस प्रसूतीला प्रोत्साहन देणे आहे. पारंपरिक पद्धतीने होणाऱ्या प्रसूतीला महिलांना होणाऱ्या अडचणी आणि सिझेरिंग ऑपरेशनचा खर्च परवडत नसल्यामुळे गरीब महिलांसाठी ही योजना खूप फायदेशीर ठरली आहे. प्रारंभी ग्रामीण भागापुरती मर्यादित असलेली ही योजना आता शहरी भागामध्ये सुद्धा महिलांना लाभ देत आहे. या यामध्ये काय काय आर्थिक सहाय्य मिळते ते बघूया. ग्रामीण भागातील महिलांसाठी डिलिव्हरीसाठी सातशे रुपये आणि शहरी भागातील महिलांसाठी डिलिव्हरीसाठी सातशे रुपये आणि सिझरिंग डिलिव्हरीसाठी पंधराशे रुपये मिळतात आणि ही रक्कम थेट गर्भवती महिलेच्या बँक अकाउंटमध्ये मिळते. शासकीय रुग्णालयात तसेच घरी प्रसूती झालेल्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळतो. ही योजना केवळ आर्थिक सहाय्य पुरवते असे नाही, तर मातांचे आणि नवीन नवजात बाळाचे आरोग्य सुनिश्चित करण्याचेही विशेष सुविधा प्रदान करते. प्रसूतीनंतर महिलांना आरोग्य तपासणी व आवश्यक आरोग्य उपचार दिले जातात. आता हे योजनेचा लाभ कोणाला मिळतो ते बघूया. दरा दारिद्र्य रेषेखालील महिला म्हणजे B P L ration card असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. आणि अनुसूचित जाती, गर्भवती महिलाचे वय किमान एकोणीस, आणखीन एक गट आहे गर्भवती महिलाचे वय किमान एकोणीस वर्षे असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ फक्त दोन मुलापर्यंतच मर्यादित आहे. अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात ते पाहूया. आधार कार्ड लागतो आणि तुमचा बँकेचं खातं आणि गर्भवती महिलेचा ओळख पुरावा. हे अर्ज कुठे करायला लागेल? प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये करू शकता, उपकेंद्रामध्ये करू शकता, ग्रामीण व उपजिल्हा रुग्णालयात सुद्धा याची अर्ज करता येतात आणि वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सुद्धा याचं अर्ज करू शकता. स्थानिक आरोग्य किंवा रुग्णालयात नोंदणी करून योजनेचा लाभ सहजपणे तुम्हाला मिळवता येईल. आणि जर तुम्हाला अशा व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.